सगळी संसाधनं, सगळे दिग्गज सहा सात आमदार, पालकमंत्री, सत्ता या सगळ्या गोष्टी असताना एका सामान्य कार्यकर्त्याने, म्हणजे मागच्या वेळेस लोकसभेची निवडणूक लढवलेले बजरंग सोनवणे या सामान्य शेतकरी पुत्राने यांनी या दिग्गज नेत्याचा पराभव केला. त्यामुळं ते खऱ्या अर्थाने जॉईंट किलर ठरलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये जातीय समीकरणांचं झाली आणि त्यामध्ये मराठा समाज हा बहुसंख्येने असलेला समाज हा पहिल्यांदा राजकीय पातळीवर एकत्र आला आणि एकगठ्ठा झाला. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारचा संघर्ष हा दिसला आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणसांनी, कार्यकर्त्यांनी नेत्यांचं ऐकलं नाही. जसं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं लोकांनी ऐकलं नाही, आता ओबीसीच्या नेत्यांचं सुद्धा ओबीसीचे लोक आता भविष्यामध्ये ऐकतील असं चित्र राहणार नाही.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आणि आता निकालानंतरच्या विश्लेषणाच्या टप्प्यांमध्ये आपण आहोत आणि निकालाच्या पलीकडचं हायपर लोकल विश्लेषण आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. आणि आजचा आपला विषय आहे बीड लोकसभा मतदारसंघ. बीडमध्ये बजरंग सोनावणे जिंकलेले आहेत. बाप्पा कामच झालं ना अशी परिस्थिती आता बीड मतदारसंघामध्ये आहे. आणि या निकालाचं विश्लेषण करायला आपल्यासोबत आहेत अर्थातच ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक वसंत मुंडे. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, बाप्पा कामच झालं ना असे स्टेटस बीडच्या मुलांच्या मोबाईल फोन्सवर आहेत, बीड लोकसभा मतदारसंघातल्या मुलांच्या फोनवर आहेत. जर जेव्हा मी तुम्हाला फोन केला होता, जेव्हा निकाल निकालाचा दिवस होता त्यावेळी मी तुम्हाला फोन केला होता की नेमकं चाललंय काय बीडमध्ये, कारण का शेवटपर्यंत खूप उशिरापर्यंत निकाल येत नव्हता बीडच्या हातात. फार अशी काय दंगल सदृश्य वातावरण आहे असं मला काही लोकांनी सांगितलं. गोळीबार झाल्याच्या बातम्या माध्यमांमधून चालत होत्या. एक्झॅक्टली निकालाचे, मला पहिल्यांदा आपण विजय पराजयाच्या कारणाकडे येऊच या, पण निकालाच्या दिवशी एक्झॅक्टली झालं काय याबद्दल मला जाणून घ्यायची थोडी उत्सुकता आहे.
मतमोजणी सुरू झाली सकाळी आठ वाजता. तेव्हापासनं दोन्ही उमेदवारांचे, दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. मात्र पूर्णपणे शांततेत झाली, म्हणजे असं कुठलंही नाही. ज्या अफवा बाहेर आल्या महाराष्ट्रभर, कारण त्याचं कारण असं होतं की महाराष्ट्रातल्या जवळजवळ सत्तेचाळीस जागांचे निकाल लागले सध्या सायंकाळपर्यंत, पण बीडचा निकाल लागलेला नव्हता आणि त्यामुळे सगळ्यांचं अप्र सगळ्यांचं लक्ष बीडकडं गेलं आणि त्यातनं मग काही लोकांनी अफवांचा बाजार उठवण्याचा प्रयत्न केला. पण मतमोजणी केंद्रामध्ये मीही होतो, अत्यंत कुठलाही गडबड किंवा कुठलाही विषय मतमोजणी केंद्रामध्ये झाला नाही आणि बाहेरही झाला नाही. म्हणजे हाय व्होल्टेज ही निवडणूक होती आणि मतमोजणी शेवटच्या टप्प्यामध्ये अत्यंत कमी फरकाने, म्हणजे साधारणपणे हा ट्वेंटी ट्वेंटीचा मॅच जसा व्हावा अशा प्रकारची ही निवडणुकीच्या मतमोजणीची रंगत आणि रोमहर्षक झाली. आणि मग शेवटपर्यंत कुणीच सांगू शकत नव्हतं की कोण येणार आहे. जसं ट्वेंटी ट्वेंटी मध्ये एका गेंदवर आता धावा काढायच्या असतात, त्या धावांचं आव्हान जे उभा राहतं आणि मग सगळ्यांच्या हृदयाचे ठोके जसे वाढतात तशा पद्धतीनं पंचवीसावी फेरी संपली, सगळ्यांच्या दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांच्या बजरंग सोनवणे पुढं तर कधी पंकजा मुंडे पुढं, अशा प्रकारची ही लढत एकतीसाव्या फेरीपर्यंत चालत राहिली आणि मग एकतीसाव्या फेरीला चित्र बऱ्यापैकी स्पष्ट झालं. पण निवडणूक मतमोजणीच्या दिवशी बीड जिल्ह्यामध्ये काहीही झालं नाही. ज्या काही चर्चा आणि अफवा माध्यमातून किंवा सोशल मीडियातनं आल्या त्या पूर्णपणे निरर्थक आहेत.
सर, बजरंग बाप्पा जिंकलेले आहेत ही निवडणूक, अगदी थोड्या फरकाने का होईना, अगदी क्लोज फाईट झाली ही, त्या त्याच्यातही बजरंग बाप्पांना विजय विजयश्री मिळाली बजरंग बाप्पांना. पण ह्याच्या नेम ह्याच्या मागे नेमकी कारण काय? कारण का जायंट किलर ठरावा असा हा लोकमत हा लोकसभा मतदारसंघ ठरलाय. कारण का पंकजा मुंडे भाजपच्या मोठ्या नेत्या आहेत महाराष्ट्रातल्या, गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या, तर एवढं सगळं बॅगेज मागे आहे त्यांच्या, त्यांना म्हणजे मागे विधानसभेतही त्यांना पराभव पत्करावा लागला होता, आता लोकसभेतही त्यांना पराभव पत्करावा लागतोय. एक्झॅक्टली बजरंग बाप्पांच्या विजयाचा अर्थ काय लावायचा?
शार्दूल, ह्या विजयाचा अर्थ एकच आहे की ही निवडणूक जी आहे ती अत्यंत वेगळ्या दिशेवर झाली. म्हणजे ही निवडणूक बाकी कुणी काय म्हणत असेल तर या निवडणुकीमध्ये प्रस्थापित विरुद्ध जे वातावरण निर्माण झालं होतं ते वातावरण या निवडणुकीमध्ये दिसलं. आणि ही निवडणूक जसं मी सुरुवातीला आपल्या एका विषयामध्ये बोललो होतो की राजकारणामध्ये दोन अधिक दोन चार होईलच असं नाही, ते गणितात चार होत असतं. आणि इथं राजकीय पातळीवर ही सुरुवातीला जेव्हा उमेदवारी जाहीर झाली, महायुतीचा उमेदवार जाहीर झाला पंकजा मुंडे, आणि त्यावेळेस जे चित्र होतं ते चित्र राजकीय पातळीवर पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजित पवार गटाची अर्धी म्हणण्यापेक्षा जवळपास पंच्याहत्तर टक्के शक्ती ही त्यांच्यावर, तीन आमदार, पालकमंत्री स्वतः हे एका बाजूला गेल्यानंतर ही निवडणूक एकतर्फी होईल असं चित्र होतं. मात्र ही नंतर निवडणूक अत्यंत अतितटीची झाली. आणि जे तुम्ही गोपीनाथ मुंडेंचा वगैरे हा उल्लेख केला तर ही वस्तुस्थिती आहे की हा बीड जिल्हा गोपीनाथ मुंडेंच्या नावाने ओळखला जातो. त्यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि नेतृत्वाने ती ओळख निर्माण करून दिलेली आहे. आणि दोन हजार नऊ पासनं हा लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे. आज पंकजा मुंडेंचा पराभव त्याचं विश्लेषण जर एका वाक्यात करायचं असेल तर ते असं करावं लागेल, हमें डुबने का गम नहीं है, शायर असं म्हणतो, हमें डुबने का गम नहीं है लेकिन जहां डुबे वहां पानी कम था. म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती त्यांची निर्माण, म्हणजे जर पराभव हा लाख दीड लाखाच्या मताने झाला असता तर तो ठीक आहे, पण तो पराभव शेवटच्या फेरीमध्ये, शेवटच्या फेरीत म्हणजे बत्तीसाव्या फेरीमध्ये तो सहा हजार मताच्या मताधिक्याने पराभव झाला आणि सगळी संसाधनं, सगळे दिग्गज जिल्ह्यातले सहा सात आमदार, पालकमंत्री, सत्ता या सगळ्या गोष्टी असताना एका सामान्य कार्यकर्त्याने म्हणजे जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष हे आणि मागच्या वेळेस लोकसभेची निवडणूक लढवलेले बजरंग सोनवणे या सामान्य शेतकरी पुत्राने पुत्र यांनी या दिग्गज नेत्याचा पराभव केला. त्यामुळं ते खऱ्या अर्थाने जॉईंट किलर ठरलेले आहेत.
सर, मला पुढे जातीय समीकरणाकडे वळायचं होतं, कारण का बीडच्या निकालामध्ये जातीय समीकरण फार महत्वाची ठरली. मराठा आंदोलनाचा फटका भाजपला बसताना इथे क्लिअर कट दिसतोय. पूर्वी मात्र अशी परिस्थिती नव्हती. म्हणजे वंजारी समाज असेल तो पूर्णपणे मुंड्यांच्या मागे जाताना आपण बघितलं होतं. याही वेळी तो गेल्याचं दिसतंय. पण मराठा समाज जो साठ चाळीस पर्सेंटेज मध्ये विभागला गेला होता तो इथे कुठेतरी ऐंशी टक्क्यांपर्यंत तुतारीला मतदान करताना दिसतोय. तर ओव्हरऑल या जातीय समीकरणांच्या बाबतीत लोकसभेचा हा निकाल, या निकालाकडे तुम्ही कसं बघता बीडच्या?
ही निवडणूक कुठल्याही राष्ट्रीय विषयावर, राज्यस्तरीय विषयावर किंवा कुठल्याही विकासाच्या मुद्द्यावर झाली नाही आणि लोक विकासाच्या मुद्द्यावर मतदान करतात या यात बी आता काही तथ्य राहिलेलं नाही. त्यामुळे ही निवडणूक पूर्णपणे जातीच्या आकड्यावर झाली. जे मताचे जे आकडे आले गावागावातनं जे काय किंवा मतदारसंघ निहाय जे मताचे आकडे आले, ही निवडणूक दोन, मी जसं सुरुवातीला एकदा म्हणलं होतं की दोन समूहामध्ये म्हणजे ओबीसी आणि मराठा या समूहामध्ये ही निवडणूक झाली आणि यामध्ये विशेषतः मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे जो समा मराठा समाजाचं एकत्रीकरण, बहुसंख्येने असलेला हा समाज हा एकत्र झाला आणि या समाजाचं या समाजाला उमेदवार कोण आहे याच्याशी मला असं वाटतं की फारसं काही देणं घेणं नव्हतं. मनोज जरांगेने जो आव्हान केलं होतं की आरक्षणाला विरोध करणार सरकारच्या उमेदवारांना पाडा, ह्या जो संदेश त्यांचा होता, तर त्या संदेशामुळं वर उमेदवार पंकजा मुंडे आहेत किंवा आणखी कोण आहे, अन्य कोण आहे यापेक्षाही सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांना पाडा हा जो संदेश त्यांनी दिला तो त्या संदेशाचा परिणाम मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा झाला हे आपल्याला नाकारता येणार नाही. ते चित्र स्पष्ट आहे. आणि म्हणून बीड जिल्ह्यामध्ये त्याचं सेंटर हे बीड जिल्हा होतं. बीड जिल्ह्यामध्ये जातीय समीकरणांचं झाली आणि त्यामध्ये मराठा समाज हा बहुसंख्येने असलेला समाज हा पहिल्यांदा राजकीय पातळीवर एकत्र आला आणि एकगठ्ठा झाला आणि तो मतामध्ये परिवर्तित झाला हे स्पष्ट झालेलं आहे. आणि या समाजाला परत मुस्लिम आणि मागासवर्गीय समाजाची जोड मिळाली. त्यामुळं हा मतदारसंघ ओबीसी बहुबल असताना सुद्धा या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा पराभव, ओबीसीच्या उमेदवाराचा पराभव झाला, हे यातनं स्पष्ट झाले. आणि दुसरी गोष्ट, या मतदारसंघामध्ये सहा विधानसभेच्या मतदारसंघामध्ये जे चित्र निर्माण, जो हक्काचा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा हा आष्टी पाटोदा मतदारसंघ होता, या मतदारसंघातनं मागच्या खेपेला म्हणजे एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सत्तर हजाराचं मताधिक्य हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मिळालं होतं. आणि यावेळेस सुद्धा त्या ठिकाणचे सगळेच दिग्गज म्हणजे सुरेश धस असतील किंवा विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे असतील, भीमराव धोंडे असतील, हे सगळे सगळ्या म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस याचे सगळे दिग्गज एकत्र असताना या मतदारसंघातनं किमान मागच्या इतकी नाही तर किमान पन्नास हजारापर्यंतची तरी मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला होती, कार्यकर्त्यांना होती. मात्र त्या ठिकाणी ती अपेक्षा पूर्ण होऊ शकली नाही. ती बत्तीस हजारापर्यंत मताधिक्य तिथलं घटलं आणि त्याचा मोठ्या प्रमाणात फटका बसला. दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे जो गेवराई विधानसभा मतदारसंघ आहे, जो भारतीय जनता पार्टीला अपेक्षित होतं. त्या ठिकाणीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे तिथले दिग्गज नेते अमरसिंह पंडित हे आता पंकजा मुंडे यांच्या बरोबर महायुतीमध्ये आहेत. त्या ठिकाणचे विद्यमान आमदार लक्ष्मण पवार हे या ठिकाणचे आहेत. म्हणजे दोन्ही प्रतिस्पर्धी एकत्र असताना या ठिकाणाहून मताधिक्य मिळेल किंवा किमान बरोबरीत राहील अशी जी अपेक्षा होती तीही या ठिकाणी फोल ठरली आणि जवळजवळ तब्बल चाळीस हजाराचं मताधिक्य महाविकास आघाडीच्या बजरंग सोनवणे यांच्या पारड्यामध्ये पडलं आणि इथंच हक्काच्या ठिकाणाहून जे मताधिक्य मिळणं अपेक्षित होतं, मतं मिळणं अपेक्षित होतं, ती मतं गेली. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला पराभवाकडे जावं लागलं. दुसरा मतदारसंघ आहे बीड विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीला फारसा पूरक नाहीये तो. या ठिकाणी मुस्लिम, मागासवर्गीय आणि मराठा ही मतांची गोळाबेरीज मोठी असल्यामुळं या मतदारसंघातनं भारतीय जनता पार्टीला कधी फारशी अपेक्षा राहिलेली नाही. मात्र यावेळेस या मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेना शिंदे गटाचे दोन जिल्हा प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर, बाकीचे अनेक जवळपास वीस पंचवीस प्रमुख कार्यकर्त्यांची टीम ही महाविकास महायुतीकडे बरोबर होती. मात्र या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजे या ठिकाणचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला या ठिकाणी एकसष्ट हजार पासष्ट हजाराचं मताधिक्य मिळालं. त्यामध्ये दोन तीन फॅक्टर आहेत. या ठिकाणी माजी मंत्री सुरेश नवले यांनीही महाविकास आघाडीच्या बजरंग सोनवणे यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. दुसरे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर आहेत, यांच्या कुटुंबामध्ये जरी तीन प्रभाव निर्माण झाले असले तरी त्यांनी यावेळेस शेवटच्या क्षणी तुतारीचा तुतारीला मतदान करण्याचं आवाहन केलं आणि त्याच्यामुळं या प्रमुख मतदारसंघामध्ये निर्माण झालं चित्र असं निर्माण झालं. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये परळी हा एकमेव विधानसभा मतदारसंघ असा राहिला ज्या मतदारसंघातून पंकजा मुंडे येतात आणि पालकमंत्री धनंजय मुंडे तिथलं प्रतिनिधित्व करतात आणि पालकमंत्री धनंजय मुंडेंच्या खांद्यावर पंकजा मुंडेंच्या प्रचाराची धुरा होती आणि त्या एकाच मतदारसंघाने हा महाविकास आघाडीच्या मताधिक्याचा वारू हा रोखण्याचा प्रयत्न केला आणि एक मतदारसंघ विरुद्ध पाच मतदारसंघ असं चित्र मतमोजणीमध्ये दिसत होतं. पाच मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मता मताधिक्य असायचं आणि ते मताधिक्य रोखण्याचं काम हे परळी विधानसभा मतदारसंघातनं केलं. त्याच पद्धतीनं माजलगाव विधानसभा मतदारसंघ हा सुद्धा अपेक्षित प्रमाणे महाविकास आघाडीला या मतदारसंघातनं आघाडी अपेक्षित होती, मात्र कारण या ठिकाणी मराठा आंदोलनाची तीव्रता अधिक जाणवत होती, पण त्या ठिकाणी सुद्धा तिथल्या भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या लोकांनी प्रयत्नांची शिकस्त केली असं दिसतं आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे मताधिक्य रोखलं आणि त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना एक हजाराचं मताधिक्य मिळालं. केज विधानसभा मतदारसंघ हा तर बजरंग सोनवणे यांचा होम पिच आहे आणि या मतदारसंघातनं भारतीय जनता पार्टीच्या नमिता अक्षय मुंदडा या प्रतिनिधित्व करतात. या मतदारसंघामध्ये अंबाजोगाई शहर आहे, या मतदारसंघामध्ये केज आणि हा सगळा परिसर, या मतदारसंघामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला मानणारा एक वर्ग आहे, ओबीसी बहुबल आहे. असं असताना सुद्धा या मतदारसंघातनं बजरंग सोनवणे हे स्थानिकचे उमेदवार आहेत आणि त्यामुळं त्या ठिकाणी त्यांना समर्थन मिळाले आणि तेरा हजाराचं मताधिक्य त्या ठिकाणी त्यांना मिळालं. अशा प्रकारचं सहा मतदारसंघामध्ये जे चित्र या निवडणुकीमध्ये दिसलं ते अत्यंत अतितटीचं होतं. आणि शेवटच्या फेरीमध्ये म्हणजे शार्दूल गंमत अशी होती की बावीसव्या फेरीमध्ये अडोतीस हजाराचं मताधिक्य घेऊन पंकजा मुंडे पुढे आल्या. पहिल्या फेरीपासून बजरंग सोनवणे हे पाच सहा हजारांनी पुढे होते. चौदाव्या फेरीपर्यंत जवळपास आठ हजाराचं मताधिक्य त्यांनी घेतलं. नंतर पंकजा मुंडे कमी अधिक तीन चार हजाराच्या मताधिक्याने पुढे गेल्या. एकदम बावीसव्या फेरीमध्ये त्यांनी त्यांची उसळी झाली आणि त्या अडतीस हजार मताधिक्यावर गेल्यानंतर असं चित्र निर्माण झालं की आता या विजयाकडे जाऊ शकतात. पण चोवीसव्या फेरीमध्ये ते मताधिक्य पुन्हा घटलं. पंचवीसव्या फेरीमध्ये परळी विधानसभा मतदारसंघ संपला आणि मताधिक्य पूर्ण झपाट्याने घटत आलं. ते अठ्ठावीसव्या फेरीमध्ये जवळपास दहा हजाराच्या आत आलं आणि निकालाचं चित्र पूर्णपणे बदलत गेलं. अशा प्रकारचं हा चित्र या मतदारसंघामध्ये दिसलं.
सर, तुम्ही आता विधानसभा निहाय आता तुम्ही सगळी आकडेवारी सांगितली आणि कुठे कोणाचं बलाबल होतं, कुठे कोणाला मताधिक्य मिळालं हे सगळं सांगितलं. ह्याच्यावरून एक शेवटाकडेच जातोय आपण, तर शेवटच्या प्रश्नाच्या आधीचा प्रश्न फक्त विचारतो की आता इथून विधानसभेचे चित्र नेमकं काय असू शकतं आणि तिथे सुद्धा मराठा मतदान कारणीभूत ठरेल का किंवा परिणामकारक ठरेल का?
नाही शार्दूल, या निवडणुकीचं एक दुसरं वैशिष्ट्य मी सांगितलं पाहिजे की ही निवडणूक अशी होती की या निवडणुकीपूर्वी पूर्वी परंपरागत निवडणुका अशा आहेत की नेत्यांनी सांगायचं, कार्यकर्त्यांनी ऐकायचं आणि जनतेने मतदान करायचं, अशा प्रकारची साधारणतः सूत्र अशा पद्धत साधारणपणे आतापर्यंतच्या निवडणुकांची राहिली आहे. ही पहिली निवडणूक अशी आहे की या निवडणुकीमध्ये लोक सांगत होते, कार्यकर्ते ऐकत होते आणि नेत्याला गप्प बसण्याशिवाय पर्याय नाही. हे मराठा समाजातलं चित्र होतं, मुस्लिम समाजातलं चित्र होतं, मागासवर्गीय समाजाचं होतं. हे दोन तीन फॅक्टर या याच्यामध्ये चालले. एक तर देश पातळीवर मोदी मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारबद्दलचा नकारात्मक दृष्टिकोन सुरुवातीपासून हा मुस्लिम समाजामध्ये मोठ्या प्रमाणात दिसत होता आणि संविधान बदलणार या संदर्भातलं सुद्धा चर्चा मागासवर्गीय समाजामध्ये आणि पुरोगामी विचारामध्ये ही मोठ्या प्रमाणावर चालली, त्याचाही बऱ्यापैकी फटका बसला. आणि दुसरा मनोज जरांगे महा महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे याच्या आंदोलनाचा आणि त्याचं प्रमुख केंद्र हे बीड होतं, कारण पाच तारखेनंतर मनोज जरांगे यांनी बीड जिल्ह्यातल्या जवळपास सगळ्या तालुक्यांमध्ये त्यांचा दौरा झाला होता आणि त्यांनी अपेक्षित जो मेसेज द्यायचा तो उघडपणे देऊन टाकला होता. त्याचं आता स्पष्टीकरण विजयी उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी दिलेलंच आहे की या ठिकाणी मला मनोज जरांगे फॅक्टरचाच फायदा झाला आणि त्यांनी विजयी झाल्यानंतर ते प्रामाणिकपणे अगोदर नारायणगडावर गेले आणि त्यानंतर रात्री उशिरा दोन अडीच वाजता त्यांनी जाऊन मनोज जरांगे यांचे आभार व्यक्त केले. त्यामुळे या फॅक्टरचा मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. हे दुसरी गोष्ट, यामध्ये सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य जे मी तुम्हाला सांगत होतो की यामध्ये मराठा समाजामध्ये जी अस्वस्थता होती या आंदोलनानंतर, जे ज्या पद्धतीने हे आंदोलन सरकारने हँडल केलं किंवा या आंदोलन सामोरं गेलं त्याबद्दल समाजामध्ये प्रचंड मोठी अस्वस्थता होती आणि त्यामुळं या आंदोलनामध्ये विशेषतः गरजवंताचा लढा म्हणून त्यांनी जे उभा केला त्याच्यामध्ये प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारचा संघर्ष हा दिसला आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणसांनी, कार्यकर्त्यांनी नेत्यांचं ऐकलं नाही आणि त्यामुळं नेते जरी भारतीय जनता पार्टी बरोबर असले तरी जनता मात्र भारतीय जनता पार्टी बरोबर नव्हती, ती विरोधात गेली. हे चित्र या निवड. आता याचा परिणाम काय होईल विधानसभेमध्ये? तर ह्या अशाच प्रकारचं चित्र आता विधानसभेमध्ये दिसणार आहे की या समाजामध्ये या समाजा या समाजामध्ये आता हा आत्मविश्वास वाढला वाढणार आहे की आता आपण बहुसंख्येने असताना आता आपण एक एकत्र नव्हतो, त्यामुळं आपल्या राजकीय शक्तीमध्ये आपलं परिवर्तन होत नव्हतं. आता आपण एकत्र जर मतदान रूपी शक्ती दाखवली तर परिवर्तन होऊ शकतं, हा विश्वास आता यांच्या या समाजामध्ये निर्माण झालेला झालेला आहे या निकालातनं. आणि आता त्या जोडीला अं, मुस्लिम आहेत, त्या जोडीला मुस्लिम समाज आहे, त्या जोडीला मागासवर्गीय समाज आहे. आणि म्हणून आता दुसरा एक मुद्दा यामध्ये आता येऊ शकतो की जसं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं लोकांनी ऐकलं नाही, आता ओबीसीच्या नेत्यांचं सुद्धा ओबीसीचे लोक आता भविष्यामध्ये ऐकतील असं चित्र राहणार नाही. आता लोक आपला उमेदवार ठरवणार, लोक आता उमेदवार ठरवणार, पक्षे पक्ष आणि नेत्यांना उमेदवार ठरवण्याचा अधिकार आता लोकांनी काढून घेतल्याचं चित्र या निवडणुकीमध्ये आहे. म्हणून ओबीसीच्या नेत्या नेते सुद्धा जर उद्या असं म्हणू लागले की या मतदारसंघामध्ये हा आम्ही, जसं पूर्वी असायचं की आम्ही दगड उभा केला तरी त्याला मतदान पडायचं, आता ती परिस्थिती राहणार नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं. आणि जेव्हा जेव्हा सरळ थेट फाईट होते त्यावेळेस अशा प्रकारचे निकाल अपेक्षित. मराठवाड्यामध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनाने पूर्णपणे भारतीय जनता पार्टी पार्टीला पूर्णपणे पराभूत केलेला आहे. आठ पैकी मागच्या वेळेस चार जागा होत्या भारतीय जनता पार्टीच्या, आता फक्त एकही जागा नाही, फक्त एक अपवादाने ती औरंगाबादची जागा महायुती शिंदे गटाची एकच निवडून आली, बाकी सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा पराभव झालेला आहे. आणि याचा परिणाम आता विधानसभेमध्ये मी तुम्हाला जे सांगितलं तर ते विधानसभेमध्ये होणार आहे. विधानसभेमध्ये उमेदवार निवडताना आता जातीय समीकरणांचाच आकडेमोड आणि उमेदवार निवडताना पद्धत आता राजकीय पक्षांना अवलंबावी लागणार आहे, कारण त्याच याच्यावर लोक आपला उमेदवार ठरवणार आहेत, हेही आता निश्चित.
सर, शेवटचा प्रश्न, गेली अनेक दशकं बीड आणि मुंडे हे समीकरण फिक्स बसलं होतं इथे या लोकसभा मतदारसंघामध्ये. आता इथून पुढे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निकालानंतर हे समीकरण पुसेल पुसल पुसलं जाईल असं तुम्हाला वाटतं का, किंवा इथून पुढे भविष्य नेमकं काय असू शकतं मुंडे मुंडे परिवाराचं?
हम्म. नाही, असा राजकारणामध्ये चढ उतार होत असतात, चढ उतार येत असतात राजकारणामध्ये. एखाद्या एका पराभवाने किंवा ज्यांना जनसमर्थन आहे, ज्यांच्या पाठीमागे जनसमर्थन समर्थन आहे. त्यांचं असं काही होत नसतं, चढ उतार येत असतात. बीड आणि मुंडे हे समीकरण गेली चाळीस दशके या चार दशकं या मतदारसंघामध्ये आहे. यावेळेस आता लोकसभेला मुंडेंचा पराभव झाला आहे, पण यापूर्वीही पराभव झाला आहे. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचेच केंद्रामध्ये राज्यमंत्री असलेले अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारमध्ये ते जयसिंगराव गायकवाड हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं या ठिकाणी उमेदवारी घेतली आणि त्यावेळेस गोपीनाथ मुंडे असताना जयसिंगराव गायकवाड हे राष्ट्रवादीचे निवडून आले. त्यावेळेस पराभव झाला. नऊला पुन्हा मुंडे साहेब निवडून आले, चौदाला निवडून आले. दुर्दैवाने त्यांचं निधन झाल्यानंतर प्रीतम मुंडे ह्या दोन वेळेस आणि आता पराभव. पंकजा मुंडेंचा पराभव विधानसभेतही झाला होता, तरी पण महाराष्ट्राच्या राजकारणात मागची पाच वर्ष पंकजा मुंडे पंकजा मुंडेंच्या भोवती राजकारण फिरतच आहे असं नाहीये. पंकजा मुंडेंची न्यूज आहेच आहे, म्हणजे त्या परा परळी विधानसभा मतदारसंघात पराभूत झाल्या तरी त्या ठिकाणी त्यांच्या भोवती न्यूज आहे. त्याचं कारण की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये मी दोन हजार एकोणीसला दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवाराचा पराभव पराभव झाला आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडून आले, बरोबर आहे. पण महाराष्ट्रामध्ये पंकजा मुंडे यांच्या भोवती दोन पाच वर्षे सातत्याने राजकारण फिरत राहिलं. याचं कारण हे की त्यांच्या पाठीमागे जनसमर्थन. आणि म्हणून हा पराभव जरी झाला असला तर हा पराभव मला असं वाटतं की जसं मी सुरुवातीला एकदा म्हणत की त्यांना ही निव ही उमेदवारी त्यांना संधी आहे, तसं पराभव सुद्धा आहे त्यांना आणखी विधानसभेसाठी काय चुकलं आणि कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे यासाठीची संधीच आहे. आणि विधानसभेत ते आणखी चांगल्या पद्धतीनं पुढे येऊ शकतात हे काही नाकारण्याचं कारण नाही. कारण राजकारणामध्ये कधी कुणाला कशी संधी मिळेल हे सांगता येत नाही. कारण बजरंग सोनवणे यांचंच जर उदाहरण आपण घेतलं तर अत्यंत नवखा उमेदवार मात्र, पण एक आहे बजरंग सोनवणे यांचं मी एका गोष्टीमध्ये माझ्या ते चांगलं संबंधित आहे. त्यांनी उमेदवारी घेतली म्हणजे शरद पवारांना भेटून आल्यानंतर सुरुवातीला म्हणजे आपण पुण्यामध्ये ज्यावेळेस त्या संदर्भात बोललो होतो तर त्यांचा कॉन्फिडन्स जो आहे, त्यांचा जो आत्मविश्वास आहे, ते आत्मविश्वास मात्र त्यांचा शेवटच्या क्षणापर्यंत कायम राहिला. ते पहिल्या दिवशी असं म्हणाले होते की मीच आता खासदार असणार आणि कितीही काही झालं तरी शेवटपर्यंत त्यांचा जो तो आत्मविश्वास होता की मी या निवडणुकीमध्ये मी विजयी होणार आहे आणि बीडचा चार जून नंतरचा खासदार बजरंग सोनवणे आहे, हा जो त्यांचा कॉन्फिडन्स होता तो कॉन्फिडन्स मला असं वाटतं की त्यांना विजयापर्यंत घेऊन जाण्यामध्ये खूप मोठा फायद्याचा ठरला. दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे या मात्र उमेदवार असतानाही त्या सातत्यानं अशा प्रकारची त्यांची वक्तव्य आली की मला इच्छा नाहीये, मला माझ्या बहिणीची जागा घ्यायची नाही, माझी इच्छा नाहीये, पण मला पक्षाने सांगितलंय म्हणून मला आता निवडणूक लढवायची. ह्या दोन उमेदवारामधला हा तुलनात्मक फरक मला या निवडणुकीमध्ये दिसला आणि त्यामुळं त्यांचा जो आत्मविश्वास आहे, म्हणून सामान्य कार्यकर्त्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला तर तो काय होऊ शकतो त्याचंही हे उदाहरण बजरंग सोनवणे आहेत असं या ठिकाणी दिसतंय.
तर खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. बीड हा महत्वाचा लोकसभा मतदारसंघ पहिल्यापासूनच होता, त्याच्यामध्ये घासून झाली पण जायंट किलर निकाल लागला या मतदारसंघामध्ये. आपण बघितलं शेवटी जय जय बजरंग बलीचा नारा बीडवासियांनी दिलेला आहे.
<laughs>
तर सर पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. आपण आता इथून पुढे आणखीनच आता विधानसभेची निवडणूक आहे, त्यावेळी आपले आपल्या भेटीगाठी होतच राहतील. हायपर लोकलला तुम्ही परत परत यावं अशीच आमची इच्छा आहे, आपल्या प्रेक्षकांचीही इच्छा आहे. प्रेक्षकांना मला सांगायचं आहे की तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं, बीडमधली ही कारणी मीमांसा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.